नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात AADESH JANATECHA. आज आपण पुण्यामध्ये शिवाजीनगर येथे कोर्टामध्ये आलो आहोत. या कोर्टामध्ये माननीय श्री शिवप्रसाद साळुंके साहेब, जे हायकोर्टचे वकील आहेत, जे पुण्यामध्ये पण प्रॅक्टिस करतात, त्या वकील सरांना आपण भेटला भेटायला आलेलो आहोत की त्यांच्याकडे सोलापूरमधून एक केस आली होती. ती केस अशी होती की त्या केसमधील पाचशे आरोपींना दहा दहा वर्षाची सक्त मजुरी शिक्षा सुनावण्यात आलेली होती.
दोन हजार सतरामध्ये माझ्या आरोपींविरुद्ध एक केस दाखल झाली अंडर सेक्शन तीनशे सात ऑफ I P C. त्यामध्ये त्यांना दहा वर्षाची सक्त मजुरी म्हणून शिक्षा लागली गेली. ते मेहरबान सेशन्स कोर्ट सोलापूर तिकडे ट्रायल चालू होती फॉर सात वर्ष, सात वर्षासाठी केस चालू होती. त्यांना शिक्षा लागली पंधरा एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये. त्यानंतर क्लायंट माझ्याकडे आले, आम्हाला त्यांच्या अगेन्स्ट अपील दाखल केलं मेहरबान हायकोर्टसमोर. अपील ॲडमिट झालं, अपीलमध्ये बेल दाखल केला. त्या बेलमध्ये <clears throat> temporary bell सध्या स्टार्टिंगला आम्ही दाखल केला. त्या टेम्पररी बेलमध्ये एका आरोपींचं मुलाचं लग्न होतं, तर त्यासाठी आम्ही टेम्पररी तीन दिवसासाठी आरोपी तीन आरोपींना बाहेर काढलं. त्या टर्म्स अँड कंडिशन्समध्ये त्यांनी इम्पोज केलं व वळसंग पोलीस स्टेशनला त्यांनी जाऊन हजेरी लावली. त्या तीन दिवसामध्ये जे पण कंडिशन्स होते इम्पोज केले होते ते त्यांनी फॉलो केले. नंतरून तीन दिवसानंतरून येरवडा सेंट्रल जेलला त्यांनी सरेंडर केलं. सरेंडर केल्यानंतरून साधारण काही दिवसांनी मेहरबान सारंग कोतवाल साहेबांसमोर चौदा जूनला ते मॅटर परत लागलं. पाचही आरोपींचं मी आर्ग्युमेंट केलं. त्याच्यामध्ये स्पेसिफिक रोल सगळ्यांचा ॲट्रिब्यूट केला गेला. त्याच्यामध्ये सारंग कोतवाल साहेब चार आरोपींविरुद्ध चार आरोपींकडून इन्क्लाइन होते आणि एका आरोपी विरुद्ध डिक्लाइन होते. पण त्याच्यामध्ये चार आरोपींना त्या दिवशी बेल मिळाला आणि जो पाचवा आरोपी आहे ज्याने की त्याचा रोल दिसत होता की त्यांनी तलवारीने डोक्यात मारलं फिर्यादीच्या, तर त्याला थोडे दिवस थांबा म्हणले की त्याचा आता बेल मी देत नाही, तर थोड्या दिवसांनी आपण परत त्यांचं ऐकू. तर चार आरोपींना चौदा जून दोन हजार चोवीसमध्ये मी बाहेर काढले. त्याच्यानंतरून मेहरबान एम एम साठे साहेबांसमोर डिसेंबरमध्ये मॅटर लागलं गेलं. फक्त शेवटचे आरोपी राहिले होते त्यांच्याबद्दल, तर त्यांचा युक्तिवाद झाला. त्याच्या त्या युक्तिवादमध्ये सरकारी वकील आणि माझा दोघांचा युक्तिवाद ऐकून घेतला. ते दोन दिवस ते आर्ग्युमेंट चाललं. त्याच्यानंतरून ऑर्डरसाठी सात जानेवारी दोन हजार पंचवीस ठेवलं होतं. इन चेंबर ते ऑर्डर डिक्टेशन झाली. त्या त्यामध्ये आपल्या आरोपीला बेलवरती सोडण्यात आलं. आणि थोडक्यात केस अशी आहे की आपले आरोपी ॲलिगेशन्स असे आहेत की आपले आरोपी फिर्यादीच्या घरासमोर जातात, त्यांना शिवीगाळ करतात, शिवीगाळ केल्यानंतरून त्यांना चटणी पावडर डोळ्यात टाकून मारतात आणि मारलं कशाने तर हत्यारं दाखवले गेलेत ॲलिगेशन्स की काठीने आणि तलवारीने मारलं, हे ॲलिगेशन्स आहेत. तर ह्याच्यामध्ये पाचही आरोपींचा वेगळा वेगळा रोल आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात मेन रोल चार्जशीटप्रमाणे असा दाखवला आहे की शेवटचा आरोपी त्याच्या हातात तलवारी दाखवली होती, तर ती तलवारीचा जो आरोपी आहे तो आत्ता सोडण्यात आला आहे बाहेर. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा, सबस्क्राईब करा.